गोंधळी समाज नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं बाल वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली आहे.
सोलापुरात नवरात्रीचा उत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होताना दिसतोय. अनेक मंडळांच्या वतीनं लेझीम, ताशा आणि विविध प्रकारच्या पारंपरिक वाद्यांसह मिरवणूक काढताना दिसून येत आहे. सोलापुरातील नावाजलेल्या गोंधळी समाज नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं यावर्षी बालवारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाचा गजर तसंच ढोल ताशांच्या निनादात विविध प्रकारचं शक्ती प्रदर्शन करत हातानं नारळ फोडत मनोरे तयार करत मर्दानी खेळ सादर करण्यात आले. या मंडळाच्या देवीची पूजा माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी केली.
आजकल सब बोलते हैं 37 टाइप का, उसका कहा हरि हरि राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि।
यावेळी त्यांनी स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या आठवणींना उजाळा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपल्या सर्वांना माहिती आहे की नवरात्री हा उत्सव शक्तीचा, भक्तीचा आणि त्यागाचा आहे. अनेक जण आपल्या देवीप्रती आपली श्रद्धा कशी आहे आपल्याला पाहायला मिळतं. गोंधळी वस्तीचा हा मंडळ मला वाटतं दरवर्षी अति उत्साहाने हा उत्सव साजरा करतो. दरवर्षी ते महेश अण्णांना या ठिकाणी बोलवत होते आणि महेश अण्णा हस्ते पूजा झाल्यानंतर या मिरवणुकीला सुरुवात ते करत होते. पण आज दुर्दैव ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्याची आठवण ठेवून आज त्यांनी सर्वांनी मला बोलवलं आणि जे महेश अण्णांना त्यांचं प्रेम परत त्यांचं होतं, आज त्याच पद्धतीने माझ्या प्रती सुद्धा त्यांचं प्रेम आज दिसून आलं. निश्चितच गोंधळी वस्ती हा महेश अण्णांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. घरकुलमध्ये जरी आपण शहरात घरकुल हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, तसंच गोंधळी वस्ती हा महेश अण्णांचा बालेकिल्ला आहे असं घरकुलवासियांना माहिती आहे. आणि निश्चितच त्यांचं प्रेम असंच आमच्या पाठीशी राहू द्या हीच मी त्यांना या निमित्ताने विनंती करणार आहे.
आदरणीय आमचे नेते व कैलासवासी महेश अण्णा कोठे यांच्या हस्ते पूजा करून आरती करून आम्ही मिरवणुकीचा प्रारंभ करतो. गोंधळी समाज हा आई जगदंबेने दिलेला एक आशीर्वाद आहे आम्हाला. आम्ही हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करतो.
या वर्षी सुद्धा भक्तिभावाने साजरा करतो. एवढंच आम्हाला खंत आहे की आमचा येत नाही, तरी सुद्धा नेत्याची उणे भासू नये म्हणून आदरणीय प्रथमेश दादा कोटे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आरती करून पूजेस प्रारंभ करण्यात आले.
या प्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष परशुराम भिसे, उत्सवाध्यक्ष शिवकुमार पाचंगे, उपाध्यक्ष शिवाजी माने, कार्याध्यक्ष रामप्पा पाचंगे, सेक्रेटरी सनी वाघमारे, नितीन भिसे, अंबादास वाघमारे, रणजित भोसले, रमेश शिंदे, रवी वाघमारे आदी पदाधिकारी उपस्थित होते.